उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात,
उभारिला हात,
उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात.
टाळ टाळ टाळ. उभारिला हात, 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 उभारिला हात,
उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात, उभारिला हात.
जागी जाणविली माता, जागी जाणविली माता,
जगी जाणविली माता, जगी जाणविली माता,
जागी जाणविली माता, जागी जाणविली माता,
जगी जाणविली माता, जगी जाणविली माता.
देव बैसले, देव बैसले, देव बैसले सिंहासने, देव बैसले, देव बैसले, देव बैसले सिंहासने.
देव बैसले, देव बैसले, देव बैसले सिंहासने.
वा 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 तेज भाऊ, क्या बात है.
देव बैसले, देव बैसले सिंहासने.
जगी जाणविली मात, जगी जाणविली मात, मात.
उभारिले हात, जगी जाणविली माता, जगी जाणविली माता.
वा वा.
तू कोणी घ्यावे मोती जैसे मनुष्याणाम सहस्रेषु. इथे हिऱ्यासारखे मानकासारखे इथं जे श्रोते येतात ना मंडपामध्ये, त्यांचं भाग्य आहे आणि तेच या ठिकाणी येतात. आणि ह्या जन्मामध्ये आपल्याला उद्धार करून घ्यायचा आहे, कारण याची देही घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे.
आणि हे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि हे ज्ञान नाही कोठे,
नाही कोठे, आणि
आणि काही ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि काही ज्ञान नाही
आणि कोठे.
हयाचा देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
कारण आता पुढचा जन्म कोणता मिळणार आहे आपल्याला माहीत नाही, म्हणून याच जन्मामध्ये आपण त्याची प्राप्ती करून घ्यायची आणि त्याची भक्ती करायची. आणि देवाची पण अशीच इच्छा आहे. देवाने आपल्याला कशासाठी दिलेलं आहे?
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह
देह
भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
झाला
ए देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
तुकाराम महाराजांनी सेवन केला. सेवितो हा रस वाटितो अनेका.
घ्या रे होऊ नका रान भरी, घ्या रे होऊ नका रान भरी, घ्या रे होऊ नका रान भरी, घ्या रे होऊ नका रान भरी. सेवितो हरस वाटितो का, सेवितो हरस वाटितो का, घ्या रे होऊ नका रानभरी, घ्या रे होऊ नका रानभरी. रानभरी रानभरी रानभरी.
अशा कोटीचे असणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय या ठिकाणी वैकुंठाहून आले. कशासाठी आले?
येथे उपकारासाठी आले घर जावे कुंठे, आले घर जावे कुंठे, आले घर जावे कुंठे.
आले घर जावे कोठे, आले घर जावे कोठे, आले घर जावई कुंठे.
येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठे, आले गरजा वैकुंठे, आले गरजा वैकुंठे.
येथे
उपकारासाठी आले
आले घर वैकुंठे, आले घर वैकुंठे.
जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकोबाराय सर्वांना हात वरून करून सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये. बरं का दौंडकर बाबा दिसतंय का तिकडं? गेले तर आमचे दौंडकर बाबा, त्यांना सुद्धा हा हात दिसत असेल वरून की आपण लावलेल्या झाडाला आलेलं फळ आज हात वर करून सांगतंय. काय सांगतंय?
हो देव बैसले सिंहासनी, हो देव बैसले सिंहासनी.
देव बैसले सिंहासने. हो देव बैसले सिंहासने.
देव बैसले सिंहासनी, आल्या पुरंदरी. हो देव बैसले सिंहासनी. हो देव बैसले सिंहासनी.
देव बैसले सिंहासनी, आलयात काची पुरधने. देव बैसले सिंहासने.
वा वा.
देव
देव बैसले सिंहासनी, सिंहासनी.
सिंहासने.
आणि म्हणून या ठिकाणी जो देतो दाता तोची नारायण, असा उदार तू हरी ऐशी कीर्ती चराचरी. तो उदार आहे आणि खरोखर तो उदार आहे आणि तो सिंहासनावर विराजमान झालेला आहे. तो काय करत असतो? एका अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात महाराज,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
वा वा वा, एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे.
उगवे बहुताचे कोडे, उगवे बहुताचे कोडे, देव बैसले सिंहासने. क्या बात. देव बैसले सिंहासने.
उगवे
उगवे बहुताचे कोडे,
देव बैसले सिंहासनी, बैसले
एकाच्या कैवाडे, उगवी बहुताचे कोडे, उगवे बहुताचे कोडे, उगवे बहुताचे कोडे,
हरिबोल. एकाच्या कैवाडे उगवे अनेकाचे कोडे,
उगवे बहुताचे कोडे, उगवे बहुताचे कोडे,
बहुताचे कोण.
त्याने काय तुकाराम महाराज सांगतात, तो आल्यानंतर तो आपलं कल्याण करणार आहे. कारण मी तुकाराम महाराज म्हणतात, मी आपला निरोप देवाकडे सांगितलेला आहे आणि देवाने मला त्याच्यासाठी तुमचा उद्धार व्हावा म्हणून मला पाठवलेला आहे. या दोन्ही निरोप इकडचे तिकडं आणि तिकडचे इकडं करण्यामध्ये तुकाराम महाराज चूक घडवून देत नाही, असं महाराज अभंगाच्या शेवट.
दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका,
दोही ठाई तुका, दोही ठाई तुकाराम, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका,
दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका, दोही ठाई तुका,
दोही ठाई तुका, दोही ठाई तुका.
नाही पडा तेथ चुका, नाही पडा तेथ चुका, देव बैसले सिंहासनी, देव बैसले सिंहासनी.
ए नाही पडो देत तुका, नाही पडो देत तुका.
आल्याच कापुरे धनी,
क्या बात है.
आल्याच कापुरे धनी, याच कापुरे धनी.
आल्या याच का याच का ए आल्या याच का याच का रे मो दर मो याच का याच का
आल्या प प प प म ग रे ग म प द प नि नि द प प द प म ग म प म प म ग म ग रे सा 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 नि रे नि रे ग ग रे ग रे ग म म ग म ग म प प प प प प प प द द प म प प म ग म म ग रे ग ग रे सा. आल्या या जगासे आल्या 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 या जगासे
हा टाळ.
हे आल्या आल्या रे हे आल्या वा वा
हा टाळ.
पुरे
आलयाच काज आलयाच काज पुरदने आलयाच काज पुरदने आलयाच कसे.
आला आला आला
वा वा. आलयाच्या काशीपुरे धने देवा
सिंहासने
रे सिंहासने
सिंहासने सिंहासने सिंहासने
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
विठोबा.
जय हरी हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हे हरी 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 जय जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय.
विठोबा रखुमाई.
मायबाप मायबाप बसलेले मायबाप भजन करा, हाताने टाळी मुखाने नाम. हे हरी जय जय हरी हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखु.
हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हे हरी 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 जय जय विठोबा रखु. वा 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 तेजस भाऊ
हरी जय जय विठोबा रखुमाई.
वा टाळकरी. हो हरी जय जय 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 हरी हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हे हरी जय जय हरी जय जय हरी जय
विठोबा
विठोबा रखुमाई.
ओ विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, ठोबा ठोबा ठोबा.